नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करत आहे. उद्या पंधरा ऑगस्ट वार shukrvar आणि या दिवशी आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. कृष्ण जन्माष्टमी हा हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा सण आहे. भगवान विष्णूंचा आठवा अवतार असलेला श्रीकृष्णाचा जन्मदिवस म्हणून आपण जन्माष्टमी साजरी करत असतो. श्रावण महिन्यात कृष्ण अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत श्रीकृष्णांचा जन्म झाला होता, म्हणून त्या दिवशी आनंदोत्सव साजरा करण्याची प्रथा आहे. हा दिवस कृष्ण जन्माष्टमी, गोकुळाष्टमी, श्रीकृष्ण जयंती आदी नावांनी ओळखला जातो. महाराष्ट्रात याला श्रावण वद्य अष्टमी असे म्हणतात. या दिवशी सर्वजण उपवास करतात, श्रीकृष्णाची पूजा अभिषेक करत असतात आणि जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा उत्सव देखील साजरा केला जातो. श्रीकृष्णाचा अवतार हा प्रेम, माया, करुणा, संरक्षण याचे प्रतीक आहे. श्रीकृष्णांना प्रसन्न करण्यासाठी आणि मोक्षप्राप्तीसाठी जन्माष्टमीचे हे व्रत करण्याची परंपरा चालत आलेली आहे. त्यामुळेच तुम्हाला हे व्रत आवर्जून करायचे आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी बाळकृष्णाच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय करणे देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. कारण कृष्णाष्टमी ही सिद्ध रात्र मानली जाते आणि म्हणून आपण या दिवशी जे काही उपाय करू ते सिद्ध होत असतात. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. shukrvar श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. कितीही कठीणातली कठीण इच्छा तुमची पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर घराची, मुलांची, पतीची खूप प्रगती होणार आहे. तुमची देखील खूप प्रगती होणार आहे. यामुळे एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. तुमच्या मनातील सर्वच इच्छा पूर्ण होणार आहेत. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी करायचा आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीची रात्र ही सिद्ध रात्र मानली जाते आणि ज्योतिषशास्त्रानुसार जे काही उपाय आपण करू ते सिद्ध होतात आणि त्याचे आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असते. आपल्या घराचा उंबरठा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी, अलक्ष्मी, नकारात्मकता, सकारात्मकता, त्याचबरोबर कुठली इडापिडा, कोणतीही वाईट एनर्जी किंवा खूप चांगली एनर्जी सर्व काही तिथूनच घरामध्ये प्रवेश करत असतात. म्हणूनच अशा विशेष तिथीवर आपण उंबरठ्यावरती काही जर उपाय केले तर नकारात्मकता, अलक्ष्मी सर्व काही दूर होते. घरातील इडापिडा देखील दूर होत असते.
यामुळे आपल्या घरामध्ये फक्त सकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असते, माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते. म्हणूनच उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी ज्या घरातील स्त्री हा एक उपाय करेल त्या घरातील गरिबी कायमची दूर होते, त्या घरातील सर्व अडचणी सर्व समस्या दूर होतात आणि माता लक्ष्मी त्या घरामध्ये अखंड वास करत असते. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की shukrvar हा माता लक्ष्मीला समर्पित दिवस आहे आणि श्रावण महिन्यातील shukrvar असल्यावर आपण या दिवशी जरा जिवंतिकेचे म्हणजेच ज्येष्ठा देवीचे व्रत, वरदलक्ष्मीचे व्रत देखील करत असतो. आणि योगायोगाने या श्रावण महिन्यातील शुक्रवारीच श्रीकृष्ण जन्माष्टमी देखील आलेली आहे. म्हणजे माता लक्ष्मीची सेवा आणि त्यासोबतच बाळकृष्णाची म्हणजेच विष्णूच्या रूपाच्या बाळकृष्णाची सेवा देखील याच दिवशी केली जाणार आहे. त्यामुळे या दिवसाचं महत्त्व अधिक पटीने वाढलं आहे. त्यामुळेच हा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा दिवस धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात सतत पैशांच्या अडचणींना सामोरे जावे लागत असेल, काही ना काही तुमच्या आयुष्यात अडचणी येत असतील, सतत तुमच्या घरामध्ये भांडण वादविवाद असतील, यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मकता सतत असेल, त्याचबरोबर घरामध्ये पैसा टिकत नसेल, आलेला पैसा घरात टिकत नसेल, घरातील सर्व सदस्यांचे एकमेकांविषयी प्रेम सलोखा काहीही नसेल, तुमच्या घरातील मुले हट्टीपणा करत असतील किंवा तुम्हाला सतत वाईट स्वप्न पडत असतील किंवा घरामध्ये सतत नकारात्मकता वाटत असेल किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे त्याच्यामध्ये प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये देखील तुमची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, घरामध्ये पैसा येत नाही आणि आला तो तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने बाहेर जातो, म्हणजे लक्ष्मी तुमच्यावर जरी प्रसन्न असली तरी तुमच्या घरामध्ये स्थिर नाही आहे, तर लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि बाकीच्या या सर्व समस्यांवर देखील हा उपाय अत्यंत प्रभावी ठरणार आहे. कारण घराच्या मुख्य दरवाजावर हा उपाय आपल्याला करायचा आहे आणि मुख्य दरवाजा हे सर्वस्वच असतं, त्यामुळे इथून जी नकारात्मकता येणार आहे ती जर दूर झाली तर तुमच्यावरील सर्व संकटे सर्व समस्या आपोआपच दूर होणार आहेत. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणे असं नाही, तर घरामध्ये सुख समाधान, एक प्रकारची शांती, आनंद वातावरण, त्याचबरोबर घरामध्ये घरातील सर्व सदस्यांमध्ये प्रेम सलोखा असणे देखील खूप गरजेचे असते. जेव्हा हे सगळं वातावरण आपल्या घरामध्ये असते तेव्हा लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदत असते. आपल्या घरामध्ये असे वातावरण आणि पैसा तर हवा आहेच आहे, पण त्यासाठी घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहणे हे देखील खूप महत्त्वाचे असते. त्यासाठीच प्रत्येक घरातील स्त्रियांनी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी हा उपाय आवर्जून करावा, कारण काही दिवसाचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या आयुष्यातील संपूर्ण प्रगतीवर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. हे उपाय केल्याने कधीही वाया जात नाही, त्याचे आपल्याला सकारात्मक फळच प्राप्त होत असते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये एक तुळशीपत्र, थोडेसे गंगाजल आणि चिमूटभर तीळ टाकायचे आहे. पांढरे तीळ या ठिकाणी टाकायचे आहेत.
अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी या वस्तू पाण्यामध्ये टाकूनच स्नान करायचे आहे. त्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तुमच्या देवघरातील बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे शुद्ध पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. मूर्ती स्थापन करून त्यावर तुळशीपत्र, पिवळी फुले अर्पण करून तुम्हाला धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. वातावरण प्रसन्न करून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका तांब्यामध्ये पिण्याचे पाणी घ्यायचे आहे. शुद्ध पिण्याचे पाणी घ्या, त्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकावे. गंगाजल नसेल तर थोडेसे गोमूत्र टाकावे आणि यामध्ये चमचाभर हळद टाकायची आहे. आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर, प्रवेशद्वारावर शिंपडायचे आहे. स्वच्छ कपडा घेऊन हे सर्व पुसून काढायचे आहे. त्यानंतर उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करून घ्यायचे आहे. हळदीचे लेपन कसे करतात हे सर्वांनाच माहीत आहे. हळदीमध्ये थोडेसे गंगाजल टाकून तुम्हाला किंवा त्यामध्ये थोडंसं शुद्ध पाणी टाकून त्याने तुम्हाला लेपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटमध्ये मूठभर खडे मीठ ठेवायचे आहे. शक्यतो खडे मीठ घेण्याचाच प्रयत्न करा. जर खडे मीठ नसेल तर तुम्ही साधे मीठ घेतले तरीही चालेल. त्यानंतर एक मातीची पंती घ्यावी. त्या पंतीमध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. त्यामध्ये शुद्ध गाईचे तूप टाकायचे आहे. तूप जर नसेल तर तुम्ही तेल टाकू शकता. आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून प्लेटमध्ये त्या मिठावरती ठेवायचा आहे. त्यानंतर सर्वप्रथम हा दिवा तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावर प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही घराच्या बाहेरून घरामध्ये येता तर तुमची जी उजवी साईड असते त्या ठिकाणी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावरती जिथे तुम्ही हळदीचे लेपन केलेले आहेत तिथे तुम्हाला मधोमध एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधील चार बिंदू दोन कडाच्या लाईन आवर्जून काढाव्यात, त्याशिवाय स्वस्तिक पूर्ण होत नाही. त्यानंतर उंबरठ्यावरतीच तुम्हाला डाव्या साईडला आणि उजव्या साईडला गोपद्म काढायचे आहेत. त्या दिवशी गायीची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे, म्हणून उंबरठ्यावरती आपला गोपद्म काढायचे आहेत. हे गोपद्म तुम्ही रांगोळीने काढले तरीही चालेल. आणि मुख्य दरवाजावरती तुम्हाला एक स्वस्तिक देखील काढायचं आहे. स्वस्तिकची देखील तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला अकरा तुळशीची पाने घ्यायची आहेत आणि दोन मोरपीस घ्यायचे आहेत. अकरा तुळशीची पाने ही स्वच्छ धुवून काढायची आहेत. एका धाग्यामध्ये ही पाने बांधून घ्यायची आहेत आणि त्याची तुम्हाला एक माळ तयार करून घ्यायची आहे. आणि ही तुळशीची माळ, तुळशीच्या पानाची माळ तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर किंवा आतल्या दिशेने टांगायची आहे. तुळशीपत्र हे भगवान विष्णूंना म्हणजेच श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहेत. तुळशीची पाने ही अत्यंत पवित्र मानली जातात आणि यामुळे भगवान विष्णूंची आणि श्रीकृष्णाची पूजा ही तुळशीपत्राशिवाय अपूर्णच आहे. ज्या घरामध्ये तुळस असते तिथे कुठलीही नकारात्मकता, वास्तुदोष टिकत नाही. जेव्हा आपण अशा प्रकारे तुळशीच्या पानांची माळ आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर किंवा आत घराच्या दरवाजावर लावतो त्यामुळे घरातील सर्व वाईट दोष, नकारात्मकता सर्व काही घराच्या बाहेर निघून जात असते. त्यानंतर तुम्ही जे दोन मोरपीस घेतलेले आहेत ते दोन मोरपीस तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती चिटकवायचे आहेत. बॉक्समध्ये हे दोन मोरपीस तुम्हाला लावायचे आहेत. कशा पद्धतीने लावायचे आहेत स्क्रीनवरती दाखवलं जाईल, अशा पद्धतीने तुम्हाला दोन मोरपीस लावायचे आहेत. आता हे मोरपीस किती दिवस ठेवायचे आहेत तर जोपर्यंत राहतील तोपर्यंत ठेवायचे आहेत. जेव्हा हे निघतील त्यावेळेला काढून हे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत. श्रीकृष्णांना मोरपीस हे अत्यंत आवडत असतात, कारण मोर हा सुंदरता, समृद्धी आणि साधेपणाचे प्रतीक आहे. समृद्धी, शांतता, सुंदरता घरामध्ये टिकून राहावी, आपल्या घरातील सर्व वाईट गोष्टींचा, नकारात्मकतेचा नाश व्हावा, त्यासाठी हे दोन मोरपीस आवर्जून तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर नक्की लावा. मोरपीस हे अत्यंत शुभ मानले जातात आणि असे लावल्याने आपल्या घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करत नाही. तसेच तुम्ही तुळशीची माळ लावलेली आहे ती तुम्हाला तीन दिवसांनी काढून घ्यायची आहे, ती निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. दिव्याखाली जे तुम्ही खडे मीठ घेतलेलं आहे ते मीठ दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे आणि दिवा तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरू शकता. तर अशा पद्धतीने हा एक साधा सोपा उपाय तुम्हाला उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्या उंबरठ्यावर आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये अजूनही बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर आवर्जून मूर्ती आणावी. आपल्या घरात ही मूर्ती असणं अत्यंत महत्त्वाचे आहे आणि गाय आणि वासराची मूर्ती देखील एक नक्की खरेदी करावी. ज्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते त्या घरातील मुलांची भरभरून प्रगती होते, त्यांच्या आयुष्यात कोणत्याही अडचणी येत नाहीत, त्यांना कोणत्याही समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातील दुसऱ्या स्त्रियांनी हा उपाय केला तरीही चालेल. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. तुम्हाला कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.